आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये दलित ज्येष्ठ रुग्णावर उपचारास नकार. प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट. धर्मादाय आनंद ऋषी हॉस्पिटल, अहिल्यानगर येथे एका 61 वर्षीय हृदयरोगी दलित ज्येष्ठ नागरिकास उपचार करण्यास नकार देत डॉक्टर अग्रवाल, सिक्युरिटी सुपरवायझर शेख व संबंधित महिला सिक्युरिटी यांनी जातीवाचक शिवीगाळ, धक्काबुक्की व मानसिक छळ केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या नेतृत्वाखाली व संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकृत निवेदन सादर करण्यात आले. तक्रारदार रुग्णाने दिलेल्या माहितीनुसार दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी रात्री छातीत तीव्र वेदना झाल्याने दिनांक 10 जानेवारी रोजी आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेला असता टोकन असूनही सिक्युरिटी कर्मचाऱ्यांनी जाणून बुजून दीर्घवेळ थांबवून त्रास दिला. अग्रवाल यांनी अपमानास्पद वागणूक देत "हा तुमच्या बापाचा दवाखाना नाही" असे उद्गार काढल्याचा आरोप आहे. तसेच 17 जानेवारी 2026 रोजी सिटी एन्जिओग्राफीचे रिपोर्ट घेऊन गेल्यानंतर पुन्हा केस पेपर काढण्यासाठी जबरदस्तीने पैसे भरायला लावण्यात आले व नंतर उपचार करण्यास स्पष्ट नकार देण्यात आला. यावेळी डॉक्टरांनी जातीवाचक शिवीगाळ करत "घाण दलित लोकांनी आमच्याकडे येऊ नये" असे वक्तव्य केल्याचा धक्कादायक आरोपही तक्रारीत नमूद आहे. या घटनेनंतर तक्रारदाराने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद देण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी थेट गुन्हा नोंद न करता अर्ज देण्याचा सल्ला दिला. त्यामुळे सदर तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आली आहे. बहुजन समता पार्टीच्या वतीने मागणी करण्यात आली आहे की दिनांक 10 व 17 जानेवारी 2026 रोजीचे हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही फुटेज तात्काळ जप्त करावे. शेख व संबंधित महिला सिक्युरिटी यांच्यावर SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा. तसेच धर्मादाय हॉस्पिटलच्या कारभाराची सखोल चौकशी करण्यात यावी. जर प्रशासनाने योग्य कारवाई केली नाही तर दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही बहुजन समता पार्टीने दिला आहे. या घटनेमुळे धर्मादाय हॉस्पिटलमधील गोरगरीब व मागासवर्गीय रुग्णांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून प्रशासनाने तात्काळ दखल घेण्याची मागणी सामाजिक संघटनांकडून होत आहे. यावेळी बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट म्हणाले की, धर्मादाय हॉस्पिटलमध्ये जर गरीब, दलित व मागासवर्गीय रुग्णांना अपमानित करून उपचार नाकारले जात असतील तर ही अत्यंत गंभीर व निंदनीय बाब आहे. आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये घडलेली घटना ही केवळ एका व्यक्तीवरचा अन्याय नसून संपूर्ण बहुजन समाजावरचा हल्ला आहे. संबंधित सिक्युरिटी कर्मचाऱ्यांनी केलेली जातीवाचक शिवीगाळ ही SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. प्रशासनाने तात्काळ सीसीटीव्ही फुटेज जप्त करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा बहुजन समता पार्टीच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले जाईल.
मी वसंत सकट, बहुजन समता पार्टीचा राज्य प्रदेश उपाध्यक्ष. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आज या ठिकाणी मी मुद्दाम आलेलो आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे गरिबांचं आणि मागासवर्गीय आर्थिक दुबळ्यांना जे वरदान ठरलेलं आहे असं धर्मादाय हॉस्पिटल आनंद ऋषी हॉस्पिटल आहे. परंतु आज ते धर्मादाय फक्त त्यांचे अनुदान घेण्यापुरते धर्मादाय झालेले आहे. त्या ठिकाणी जर आज प्रत्यक्ष बघितलं तर हृदयरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर राजीव अगरवाल तिथे राहुल अगरवाल आहेत. त्या राहुल अगरवाल रुग्णाला सेवा देण्याऐवजी रुग्णांना भांडण्याचं काम केलं जातं. हृदयाचा रोगी त्याला सांत्वन करण्याऐवजी त्यांना अधिक धक्का कसा येईल हे पाहिलं जातं आणि अरेरावीची शिवीगाळ केली जाते. त्या सुरक्षा यंत्रणेकडून शिवीगाळ केली जाते, धक्काबुक्की केली जाते. मग त्या ठिकाणी एक रफिक शेख नावाचा एक सुरक्षा सुपरवायझर आहे, त्याच्याकरवी शिवीगाळ केली जाते, मोबाईल काढून घेतले जातात, गचंडी झडली जाते. अशा या धर्मादाय हॉस्पिटलला आजपर्यंत करोडोने अब्जावधीच्या अनुदान संस्थेच्या माध्यमातून, धर्मादायच्या माध्यमातून करोडोचे अब्जावधी रुपयाचे अनुदान त्यांनी लाटलेले आहेत. ज्या स्कीमा आहेत त्या सगळ्या स्कीमा तिथे राबवल्या जातात. गरिबांना फुकट म्हटलं जातं, परंतु वेगळ्या मार्गाने त्यांच्याकडनं पैसे लुटले जातात. आणि ज्या डॉक्टरांना तपासण्या करून आणायला लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी जरी ते आले तरी त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक दिवशी 200 रुपयाचा त्या ठिकाणी केस पेपर काढायचा. मग हे धर्मादाय आहे की यांनी अधिकृत लायसन काढलेलं आहे हेच काही समजत नाही आहे. आज मी यांच्या बाबतीत कोतवाली पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिलेला आहे, त्याला 8 दिवस झालेले आहेत, परंतु त्याचंही अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची चौकशी केलेली नाही. त्या ठिकाणी डायरेक्ट मागासवर्गीयांना जातीवर बोललं जातं, अगोदर जात विचारली जाते आणि त्यानंतर त्यांना मागासवर्गीयांना जातीवर बोललं जातं. गोरगरीब असतील तर त्यांचे उपचार त्या ठिकाणी होत नाहीत. पुन्हा तुमचे ज्या ज्या स्कीमा आहेत, ज्या गरिबांना त्या 5 लाखापर्यंत ज्या स्कीमा आहेत त्या स्कीमा हे राबवले जातात, परंतु त्यांच्यावर 50,000 सुद्धा खर्च न करता 5-5 लाखाचे बिलं काढले जातात. याबाबत मी प्रशासनाला कळवलेलं आहे आणि त्यांचे गेल्या 5 वर्षाचे मी सगळे ऑडिट वगैरे माहिती अधिकारात मागणार आहे आणि त्यानंतर सखोल त्यांचा सगळा कारभार हा बाहेर काढणार आहे. तरी माझी शासनाला या ठिकाणी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की ज्या धर्मादाय संस्था आपण दिलेल्या आहेत, ज्या धर्मादायच्या नावावरती त्यांना एक चारण्यासाठी कुरण दिलेलं आहे, हे आपण बंद करावं आणि खऱ्या लाभार्थींना योग्य तो न्याय मिळवून द्यावा, त्यांना योग्य तो उपचार त्या ठिकाणी मिळवून द्यावा. ज्या ठिकाणी त्या लॅब तिथं आहे, त्या लॅबमध्ये जरी तुमचा रिपोर्ट गेला तर रिपोर्टसाठी 200-300 किलोमीटरवरचा जर माणूस तपासणीसाठी आला तर त्याच दिवशी रिपोर्ट दिला जात नाही, त्याला पुन्हा बोलवलं जातं आणि रिपोर्ट घेण्यासाठी पुन्हा केस पेपर काढायला लावला जातो. अशा प्रकारची खुलेआम त्या ठिकाणी लूट चाललेली आहे. या राहुल अग्रवाल नावाचा जो डॉक्टर आहे हा इतका मगरूर आहे. दोघंही नवरा बायको त्या ठिकाणी कामाला आहेत आणि जेव्हा मी त्यांना म्हटलं तर त्यांनी माझ्यावरती उपचार करण्यासाठी नकार दिला. त्यांनी डायरेक्ट सांगितलं, मी तुमच्यावर उपचार करू शकत नाही, मी एक हृदयरोगी तज्ञ रुग्ण आहे आणि तो हृदयरोग तज्ञ आहे. माझ्यावरती त्यांनी, मी मग फक्त मागासवर्गीय आहे म्हणून माझ्यावर उपचार करण्याचं नाकारलं त्यांनी आणि उपचार करण्यास नकार देऊन दुसरे डॉक्टर शोधा असं सांगितलं. तेव्हा मी त्यांना सांगितलं की बाबा हे धर्मादायकचं हॉस्पिटल आहे आणि धर्मादायच्या हॉस्पिटलमध्ये आम्हा मागासवर्गीयांना, पुन्हा गोरगरिबांना, सर्व जाती धर्माला जे गरीब आहेत त्या गरिबांना या ठिकाणी उपचार घेणे आम्हाला बंधनकारक आहे आणि ते तुम्ही उपचार देणं तुम्हाला बंधनकारक आहे. हवं तर तुम्ही नोकरी सोडा, तुम्हाला जर जमत नसेल तर नोकरी सोडा आणि तुमचं हॉस्पिटल तिकडे थाटा, परंतु आमच्या गरिबांना, आमच्या मागासवर्गीयांना या ठिकाणी त्रास देऊ नका असं सांगून सुद्धा त्यावर त्यांनी मला अतिशय घाण शब्दात, अश्लील शब्दामध्ये मला दमदाटी केली आणि जर समजा तुम्ही परत माझ्या विरोधात कुठं जाल तर मी वैद्यकीय पद्धतीने तुमचा काटा काढीन, मग त्यावेळेस मात्र मी तुम्हाला सोडणार नाही अशा पद्धतीने डायरेक्ट धमकी दिल्यानं मी कोतवाली पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली आहे आणि आपण आपल्या स्तरावरून त्यांना त्या पद्धतीनं कारवाई करून योग्य ती कारवाई करून बाकीच्या गोरगरीब समाजावर, मागासवर्गीय समाजाला न्याय मिळावा ही माझी विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.